नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता सर्व तपासून आहेत. चार पाच सहा महिन्यापर्यंत अशा सर्व तपासून येत्या. तीन महिन्याच्या पुढं, चार महिन्याच्या पुढं अशा येत्या साऱ्या साऱ्या तपासून येत. मुर्रा म्हसान जातीच्या सर्व बघू शकतात. एकदम टॉप क्वालिटीच्या तपासून म्हशी त्या साऱ्या. पगडी बघू शकतात. एक नंबर टॉप क्वालिटीच्या म्हशी द्या मुर्रा म्हसान जातीच्या सब साऱ्या.
मैं काय टाइम गाड़ी ना मैंने लौटता आते हूँ उठा लिया, पैसे मार दूंगा।
मुर्रा म्हसान जातीच्या साऱ्या तीन महिन्याच्या पुढं. आत्ता गाडी खाली झालेली त्याच्यामुळं बसल्यात तर काही उठवायला बरोबर नाही वाटत. तरी ज्या कोणी शेत शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी अवश्य कॉल करा. स्क्रीनवर नंबरच देणार देणार आहे. आणि तसं यूट्यूबला पण आपलं महाराज डेअरी फार्म या नावाने चॅनल आहे. ज्या कोणी शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी दिलेल्या नंबरवर कॉल करा व चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे आज नाही तर उद्या तुमच्या कामाला येणारच आहेत. गाया म्हशी सर्व आपल्याकडे मिळतंय. बघू शकता प्युअर टॉप क्वालिटीच्या म्हशी या साऱ्या मुर्रा म्हसान जातीच्या. आत्ता गाडी खाली झाली आहे. तरी ज्या कोणी शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी महाराज डेअरी फार्म या चॅनलला सबस्क्राईब करा व स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर कॉल करा. आणि कधी पण आले तरी काही अडचण नाही. मध्ये आले कधी आले फक्त कॉल करून या, कारण त्यावेळेस आपल्याकडं म्हैस असतात नसतात, असतात तर म्हणजे कंटिन्यूच पण असतात, कंटिन्यू असतात. पण एखाद्या वेळेस जर नसल्यास, कारण की हप्त्यातून दोन दोन तीन वेळेस गाडी येत असते म्हशीची, तरी पण कॉल करून या. तुमचा चक्कर असा बोगस नाही गेला पाहिजे, नाकच खर्च नका तो मला पण कॉल करून या येताना. सर्व टॉप क्वालिटीच्या म्हशी मुर्रा म्हसान जातीच्या तपासून आहेत. दूध गाभण हरियाणाच्या साऱ्या टोटल, हरियाणा गुजरातमधल्या म्हशी त्या साऱ्या टोटल दुधाच्या म्हशी आहेत, मोठ्या मोठ्या गोठ्यातल्या म्हशी आहेत त्या साऱ्या. तर ज्या कोणी शेतकरी मित्रांना खरेदी कर करायच्या असतील त्यांनी महाराज डेअरी फार्म या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व दिलेल्या नंबरवर कॉल करा. उद्या शुक्रवारचा बाजार आहे घोडेगावमधला. शुक्रवारच्या बाजारात पण राहणार आहे त्या. कृपया चॅनलला नक्की सब सबस्क्राईब करा. आणि आपल्याकडे शेतकऱ्याच्या गाई म्हशी पण असतात इक विक्रीसाठी, त्या पण टाकत असतं मी यूट्यूबला. ज्या कोणी शेतकरी मित्रांना गिरगाई पाळण्यासाठी गावरान गाई लागत असतील त्यांनी मला नक्की कॉल करा, चॅनलला सबस्क्राईब करा. कारण की काही काही शेतकऱ्यांकडे काय होतं, खायला चारा नसल्यामुळं त्यांच्याकडे असलेल्या गावरान व गिरगाई विक्रीसाठी उपलब्ध असतात. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर नक्की मला कॉल करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.